आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Rajni Nikalje मॅडमांना विनंती करते की त्यांनी गझल सादर करावी.
तो सूर्य झाकला तू, तो सूर्य झाकला तू अंधार गर्द झाला. तो सूर्य झाकला तू अंधार गर्द झाला. तेजा पुढे भीमाच्या तो सूर्य सर्द झाला. तेजा पुढे भीमाच्या तो सूर्य सर्द झाला. आणि हा एक माझा शेर सुट्टाच आहे. मी शोध घेत फिरले, मी शोध घेत फिरले देवास शोधण्याचा. मी शोध घेत फिरले देवास शोधण्याचा. मज बुद्ध भेटला आणि जगण्याचा अर्थ आला. मज बुद्ध भेटला आणि जगण्याचा अर्थ आला. अजून एक सुट्टा शेर. कुठल्याच राजसाला बुद्धत्व येत नाही, कुठल्याच राजसाला बुद्धत्व येत नाही. त्यागून मोहमाया सिद्धार्थ बुद्ध झाले. त्यागून मोहमाया सिद्धार्थ बुद्ध झाले. आणि गझलेतले एक दोन शेर घेते आणि थांबते. माणसाचे माणसाशी बंध जुळले पाहिजे. माणसाचे माणसाशी बंध जुळले पाहिजे. धर्म जातीचे इथे थोतांड नसले पाहिजे. धर्म जातीचे इथे थोतांड नसले पाहिजे. चार दिवसाचीच असते जिंदगानी मानवा. चार दिवसाचीच असते जिंदगानी मानवा. प्रेम अन आनंद एक प्रेम अन आनंद वाटत मस्त जगले पाहिजे. प्रेम अन आनंद वाटत मस्त जगले पाहिजे. आणि याच गझलेतला अजून एक शेर सांगते. देव नाही मंदिराच्या आत तू शोधू नको. देव नाही मंदिराच्या आत तू शोधू नको. माय बापाचे चरण तू रोज माय बापाचे चरण तू रोज पूजले पाहिजे. माय बापाचे चरण तू रोज पूजले पाहिजेत. आणि ह्याच गझलेतला एक शेवटचा शेर सांगते. ओल नात्याची जपावी मी कुठे म्हणते असे. ओल नात्याची जपावी मी कुठे म्हणते असे. बीज प्रेमाचे तुझ्या हृदयात रुजले पाहिजे. बीज प्रेमाचे तुझ्या हृदयात रुजले पाहिजे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.